आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेच्या वतीनं दिनांक 29 नोव्हेंबर 2024ला तालुका मेहकर पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना सदर संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आले. महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य जनतेला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत असून आणि त्या समस्यांमुळे त्यांना फार मोठ्या प्रमाणात आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. जनतेचा आर्थिक भुर्दंड कमी होऊन जनतेची आर्थिक परिस्थिती, सर्वसामान्य भूमी आर्थिक दुर्बल घटकांची परिस्थिती कशा प्रकारे सुधारेल हा प्रश्न सदर संघटनेच्या डोळ्यासमोर उभा आहे आणि त्यानुसार संघटनेने पावले उचललेली आहेत. संघटनेने सर्वे करून जनतेला, सर्वसामान्य गरिबांना त्यांच्या समस्या दूर होण्याकरिता कोणता उपाय महाराष्ट्रामध्ये सुशासन प्रशासन राबवले गेले तर सर्वसामान्य आर्थिक दुर्बल घटकांना याचा फार मोठ्या प्रमाणात फायदा होईल आणि त्या अनुषंगाने मेहकर लोणार तालुक्यामधील शहरी ग्रामीण भागातील ग्रामपंचायत सकाळी 10 ते दुपारी 5 वाजेपर्यंत चालू ठेवून त्या ठिकाणचे पूर्ण कर्मचारी शासकीय नियमानुसार वेळेवर कार्यालयामध्ये उपस्थित राहून जनतेचे प्रश्न समस्या हाताळून जनतेला सेवा दिली तर जनतेचा वेळ खर्ची होणार नाही. याकरिता महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटना मागील एक वर्षापासून पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना सदर संघटनेच्या वतीनं निवेदनातून मागणी करत आहे. पंचायत समिती मेहकर गटविकास अधिकारी साहेब यांना संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप भैया गायकवाड यांनी आंदोलनाचा पवित्रा उचलला आहे.
आज दिनांक 19 नोव्हेंबर 2024ला महाराष्ट्र गरीबग्रेड संघटनेच्या वतीनं आदरणीय साहेबांना पंचायत समिती मेहकर या ठिकाणी संघटनेचे पदाधिकारी येऊन आम्ही निवेदन देत आहोत की मागील एक वर्षापासून या मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये सुशासन व्यवस्थेमध्ये आम्ही सतत पाठपुरावा करत आहोत. जनतेच्या अनेक समस्या या ठिकाणी उद्भवत असताना जनता अनेक समस्यातून कशी दूर होईल आणि या देशातील, महाराष्ट्रातील आणि या मेहकर नव्हे तर बुलढाणा जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील वाढत असलेला हा जो दारिद्र्य रेषेचा अंक आहे हा कमी कसा होईल याचा फार मोठा या संघटनेच्या वतीनं निरीक्षण केलं गेलं. आणि आम्हाला असं वाटते साहेब की या ठिकाणी जर आपण सुशासन प्रशासन व्यवस्था जर राबवली आणि ग्राम पातळीवर ग्रामपंचायतच्या माध्यमातून जर ग्राम जनतेच्या समस्या दूर केल्या गेल्या तर त्यांचा आर्थिक भुर्दंड कमी होईल, त्यांना कसल्या प्रकारची उणीव भासणार नाही आणि या माध्यमातून सुशासन प्रशासन व्यवस्था राबवावी अशी आमची या ठिकाणी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. या माध्यमातून गरीब ग्रेड संघटना सतत निवेदन देते आणि त्यावर आपण साहेबांनी देखील पाठपुरावा आमच्या निवेदनाचा केला, त्याच्यावर पत्रक काढले, आदेश दिले गेले, पण त्या आदेशाचं या ठिकाणी पालन केल्या गेलं नाही, ही दुर्दैवाची बाब या ठिकाणी मला वाटते. कारण वरिष्ठांचे जर आदेश या ठिकाणी तृतीय चतुर्थ श्रेणीचे कर्मचारी जर या ठिकाणी पाळत नसतील तर ही खेदजनक बाब या ठिकाणी दिसून येते. या ठिकाणी क्लास 1 क्लास 2चे अधिकारी सकाळी ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आम्हाला खुर्चीवर दिसतात. वरिष्ठ अधिकारी एवढा मोठा अधिकारी असून देखील खुर्चीवर दिसतात, परंतु तृतीय चतुर्थ श्रेणीचे कर्मचारी या ठिकाणी आम्हाला ऑफिसमध्ये दिसत नाहीत आणि ते स्पष्ट या जनतेची आणि या शासनाची दिशाभूल करीत आहेत असं आम्हाला दिसून आलेलं आहे. हे जर निवेदन देत असताना या निवेदनाची दखल 2 दिवसात साहेबांनी घ्यावी आणि परत एक मीटिंग टाकावी आणि ग्रामसेवक या लोकांना स्पष्ट सांगावे की सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत आम्हाला ग्रामपंचायत उघडी पाहिजे, तेथले कर्मचारी हे त्या ठिकाणी पाहिजेत, ते कार्यरत असले पाहिजेत. जर त्यांना जर या निवेदनाची जर कुठं शंका वाटत असेल किंवा याची जर त्यांना खंत वाटत असेल, यांचा जर त्रास होत असेल, कारण त्यांना आता सवय लागलेली आहे हजर राहायचं नाही, आणि त्यांना जर ते कंटाळा येत असेल तर मी स्वतःला 5 तारखेपासून साखळदंडाने हात पाय बांधून बंदिस्त बेडी आंदोलन महाराष्ट्रभर करणार आहे. पहिले मेहकर तालुका, लोणार तालुका, जिल्हा आणि महाराष्ट्र. बंदिस्त बेडी आंदोलन म्हणजे मी यांना कशाला बंदिस्त करायचं, मी स्वतःला बंदिस्त होऊन जाणार आहे आणि हे माझं तीव्र आंदोलन या ठिकाणी मी राबवणार आहे. यावर जर काही दुष्परिणाम झाले, माझ्या कार्यकर्त्यावर होतील, माझ्या कुटुंबावर होतील किंवा माझ्यावर होतील, याचा परिणाम वाईट जर झाला तर संबंधित अधिकारी याला जबाबदार राहतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि साहेबांनी याची 2 दिवसामध्ये दखल घ्यावी आणि घेतीलच.
अशी मला शाश्वती आहे. आणि जर 2 दिवसात दखल घेतली नाही तर 5 तारखेपासून, 5 डिसेंबरपासून मी बंदिस्त बेडी आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. एवढंच आजच्या या ठिकाणी सांगतो.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.